नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. हे साहित्य बघून काही जणांच्या लक्षात आलं असेल, मी उपासाची एक खूप छान आज डिश करणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण पहिला पदार्थ जो करणार आहे तर गोड पदार्थाने आपण सुरुवात करूया आणि त्याच्यासाठी मी करणार आहे मखाण्याची खीर. मखाणा अगदी पौष्टिक असतो, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, खूप त्याच्यामुळे एनर्जी मिळते. त्याच्यानंतर ब्लड शुगरसाठी सुद्धा उपयुक्त असतो. आता हे सगळं तुम्ही नेटवर बघू शकता, पण ते आता हल्ली आपण याचा आपल्या आहारामध्ये जास्त समावेश करायला लागलेलो आहोत आणि उपवासासाठी त्याचा एक चांगला ऑप्शन पण आपल्याला मिळालेला आहे. तर या मखाण्याची खीर कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही खीर आहे. त्याच्यासाठी मी काही मखाणे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे गार्निशिंगसाठी चारोळी आणि दोनच पिस्ते घेतलेले आहेत आणि हे थोडंसं केशर घेतलेलं आहे. ही वेलदोड्याची पूड आहे. आता हे ड्रायफ्रुट्स अगदी तुम्हाला कमी दिसत असतील, याला कारण असं आहे की ही आहे प्रोटीन पावडर. ही माझ्याकडे बहुतेक मी करून ठेवते नेहमी, बरं पडतं प्रत्येक आपल्याला खिरीमध्ये वगैरे घातलं घातली की खीर लगेच दाट होते आणि कमी वेळामध्ये आपला पदार्थ तयार होतो. खूप पौष्टिक ही पावडर असते, आपण कशामध्ये पण मिसळून ह्याचे वेगवेगळ्या रेसिपीज करू शकतो. ह्याची लिंक मी तुम्हाला देईन, याचा व्हिडिओ ऑलरेडी मी आधीच अपलोड केलेला आहे. तर ह्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स असल्यामुळे आणि ह्याच्यामध्ये मखाणे पण मी भरपूर घातलेले आहेत, म्हणजे हे जी ही जेवढी पावडर आहे त्याच्यामध्ये निम्मे मखाणे आणि निम्मे जी आहे ती ड्रायफ्रूटची पूड आहे. सगळे आप तुमच्याकडे जेवढे जेवढे असतील तेवढे सगळे ड्रायफ्रुट्स आणि मखाणे व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये असे बारीक करून ठेवायचे, म्हणजे मग कितीतरी रेसिपीजमध्ये आपल्याला वापरता येतात. त्याच्यानंतर ही एक छोट्या वाटीनी अर्धी वाटी मी साखर घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा चव बघून आपण नंतर साखर वाढवू पण शकतो. याच्यासाठी आता आपल्याला फक्त दूध आणि तूप लागणार आहे या व्यतिरिक्त. तर आता आपण आधी मखाण्याची खीर करायला सुरुवात करूया. थोडंसं तूप घालतीये, मखाणे आपण छान कुरकुरीत भाजून घेऊया. मी आधी सांगितलं तसं प्रोटीन पावडरमध्ये मी भरपूर मखाणे घातलेले आहेत, त्याच्यामुळे हे मला फक्त वरून घालायसाठी मखाणे हवे, त्याच्यामुळे मी हे थोडेसेच घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर प्रोटीन पावडर नसेल तर तुम्ही दुधाची पावडर वापरू शकता किंवा ह्याच्या दुप्पट मखाणे घ्यायचे आणि त्याच्यातले अर्धे मखाणे जे आहेत ते असे कुरकुरीत करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. खिरीला छान दाटपणा येतो त्याच्यामुळं. जेव्हा आपला दिवसभराचा उपवास असतो तर तेव्हा अशी जर एक मस्त पोटभरीची छान हेल्दी डिश जर आपण एकदाच खाल्ली दुपारच्या वेळेला तर पुन्हा दिवसभर आपल्याला भूक भूक होत नाही किंवा उपवासाची आठवणसुद्धा होत नाही आणि पोट पण भरलेलं राहतं, मखाण्यामुळे पण राहतं. आणि आता आज मी जे पदार्थ करणार आहे ना ते मी तुम्हाला सगळे दाखवते. हे आपण आता सुपरफूड म्हणतो, त्याच्यामुळे उपवासाच्या निमित्ताने आपल्या आहारामध्ये असायला पाहिजे. त्याच्यामुळे ही मखाण्याची खीर तुम्ही नक्की करून बघा. आणि मी जसं आधी सांगितलं तसं प्रोटीन पावडर जर घरात तयार असेल तर मखाण्याची खीर करायला अजिबात वेळ लागत नाही. दूध तुम्हाला आटवायचं असेल तर तुम्ही आधी आटवून ठेवू शकता, पण दूध जरी नाही आटवलं तरी प्रोटीन पावडर घातल्यामुळे त्याला दाटपणा पण येतो आणि लवकर खीर आपली तयार होते. फुल क्रीम दूध घ्यायचं, अगदी थोड्या तुपामध्ये मखाणा छान कुरकुरीत होतो. अजून थोडंसं व्हायला हवं आहे. एक दोन मिनिटं आपण अजून भाजूया. प्रोटीन पावडर जर तुमच्याकडे नसेल तर ह्याच्याचबरोबर एक चमचा जर राजगिऱ्याचं पीठ भाजून घातलं तरीसुद्धा खिरीला दाटपणा पण छान येतो आणि चव पण छान येते. मखाणा आपला कुरकुरीत झालेला आहे. आता हा मी काढून घेतो. तुम्हाला आवाजावरून पण लक्षात आलं असेल. याच कढईत मी दूध थोडंसं उकळणार आहे आणि आता गरम कढईमध्ये डायरेक्ट जर दूध घातलं तर एखाद्या खाली लागू शकतं. आणि आता गरम कढईत पाणी घालण्यापेक्षा मी अगदी थोडंसं तूप घातलंय. आता याच्यामध्ये आपण दूध घालूया. तुम्हाला किती खीर करायची आहे त्या अंदाजाने तुम्ही दूध घ्या. मी साधारण हे तीन वाट्या दूध घेणार आहे आणि ते थोडंसं उकळून थोडंसं एक चांगली उकळी येईपर्यंत मी गरम करून घेणार आहे. आणि हे फुल क्रीम दूध असल्यामुळे ह्याला पण मूळचा दाटपणा आहे. दूध आता एक चार पाच मिनिटं उकळलंय. आता याच्यामध्ये आपण प्रोटीन पावडर घालून घेऊया. प्रोटीन पावडर घालून लगेच हलवायचं म्हणजे मग गुठाळ्या होत नाहीत. प्रोटीन पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मी आधी जसं सांगितलं तसं कुठले ड्रायफ्रूट्स वरून घालू शकता आणि नुसती दुधाची पावडर जरी तुम्ही दोन चमचे याच्यामध्ये घातली तरी खीर खूप छान होते. आणि मखाण्याची थोडीशी भरड. आता एक तीन चार मिनिटं परत दूध उकळूया म्हणजे दुधाला छान दाटपणा येईल. केशर आणि चारोळी आत्ताच घालतीये. थोडी चारोळी आणि पिस्ते मी गार्निशिंगसाठी ठेवलेत. केशर आत्ता घातलं म्हणजे दुधाबरोबर उकळून त्याचा स्वाद पण छान उतरेल, रंग पण छान येईल आपल्या खिरीला. केशर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. पण केशरचे सुद्धा हेल्थ बेनिफिट्स खूप आहेत. एखादी डबी आणून ठेवली तर ती बरेच दिवस जाते. केशर काही आपल्याला फार वापरावं लागत नाही एका वेळेला. चांगल्या प्रतीचं केशर असेल तर अगदी थोडंसं केशर घातलं तरी रंग आणि स्वाद खूप छान येतो पदार्थाला. अजून एक दोन मिनिटं आपण हे असंच उकळू देऊया. तीन चार मिनिटं झाली आहेत, थोडासा दाटपणा आलेला आहे आणि हे गार झाली ना खीर की अजून दाटपणा येतो. आता त्याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. साधारण एक चार टेबलस्पून मी साखर घातलेली आहे. चव बघून आपण वाढवू शकतो. आता अजून एक दोन मिनिटं खीर परत उकळूया.
दूध आपलं उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मखाणा मिक्स करायचा आहे. त्याच्या आधी थोडेसे ड्रायफ्रूट्स पण घालूया. ही वेलदोड्याची पूड आहे, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे कुरकुरीत करून ठेवलेले मखाणे आहे तर ते घालणार आहे. थोडेसे मखाणे मी गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत. मस्त खीर तयार झालेली, अगदी केशराचा वेलदोड्याचा मस्त वास येतोय. तर आता आपण आपल्या पुढच्या पदार्थाकडे वळूया. एक मिनिटाने मी ही खीर बंद करणार आहे आणि आपण आपला पुढचा पदार्थ बघूया. उपासाची पूर्ण थाळी आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये चटणी पण मी करणार आहे. तर याच्यामध्ये मी एक दोन टेबलस्पून शेंगादाणे घेतले, थोडंसं मीठ घेतलं आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे. हे बॅडगी मिरचीचं तिखट आहे, रंग छान येईल त्याच्यामुळं. ही चटणी जर खलबत्त्यात केली तर ती छान लागते, पण आता वेळेअभावी मी पटकन मिक्सरमध्येच करणार आहे. ही आपली उपासाची चटणी तयार आहे, फक्त जिरं आणि मीठ घातलेली, वास छान येतोय जिऱ्याचा. ही आपण आता बाजूला ठेवूया. त्यानंतर हे एक आपण उपासासाठी थोडंसं सॅलड करूया, छान क्रंच येईल त्याच्यामुळं. अगदी थोडंसं मी मीठ घातलंय, थोडीशी घालूया जिऱ्याची पूड आणि अगदी थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे. कोशिंबीर मी मुद्दाम केलेली नाही, कारण आपण खीर केलेली आहे, त्याच्यामुळे आंबट काहीतरी मला या डिशमध्ये ठेवायचं नाही आहे, म्हणून फक्त थोडंसं मीठ, काळं मीठ आणि जिऱ्याची पूड घालून आपण हे असं सॅलड आपल्या डिशमध्ये ठेवूया. तर आज आपण करणार आहे सुपर फूड राजगिऱ्याच्या पुऱ्या, त्याच्यानंतर मखाण्याची खीर केलेली आहे मी, तर ह्या आणि त्याच्याबरोबर करणार आहे बटाट्याची रस्सा भाजी. बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी हे दोन बटाटे मी उकडून ठेवलेले आहेत आणि एक छान आपण वाटण करून घेणार आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, एकच चमचा फक्त शेंगादाणे घेतले, एक पाच सहा काजूचे तुकडे आहेत, दोन लाल मिरच्या आहेत, ओल्या मिरच्या आहेत ह्या माझ्याकडं, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही तिखट घातलं तरीसुद्धा चालेल. एक पाच सहा काळी मिरी घेतली आहे, दोन लवंगा घेतल्या आहेत, एकच वेलदोडा घेतला आहे आणि ही थोडीशी जिरं घेतली आहे. आपण उपासाची डिश करतोय, आपल्याला फार स्ट्रॉंग अशी डिश करायची नाही आहे, छान सौम्य असा हा याचा मसाला तयार होईल. आणि ह्याचं सगळ्याचं वाटण करून आपण मस्त बटाट्याची भाजी करूया. थोडीशी कोथिंबीर घालतीये, थोडंसं घेतलंय आलं. याच्यातलं उपासाला तुम्हाला जे चालत असेल ते घ्या, बाकीचं नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. कारण काय, बटाट्याच्या भाजीला मुळात काजू आणि खोबऱ्याने छान चव येते. काजू, खोबरं आणि जिरं एवढं जरी घातलं आणि तिखट मीठ घातलं तरीसुद्धा भाजी छान होते. पण आलं आणि कोथिंबीर घातली तर एक वास छान येतो त्याला. तर त्याचं आपण वाटण करून घेऊया. हे आपलं वाटण तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूया. याच्या फोडी मी हातानेच करून घेणार आहे. थोड्याशा ओबडधोबड केल्या की भाजी छान मिळून येते, जरा वेगळी पण दिसते. आणि बटाट्याची रस्सा आपण आता आता करून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालायचं बटाट्याच्या भाजीला, तेल जास्त लागत नाही. तेल तापलेलं आहे, अगदी थोडीशी जिरं घालते मी, कारण वाटणात पण आपण जिरं घातलेली आहे. मी तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप घालून भाजी केली तरी सुद्धा चालेल, मस्त फ्लेवर येतो त्याचा पण. आता हे वाटण आपण तेलात परतून घेऊया. अगदी दोन मिनिटं परतायचे फक्त. दोन मिनिट हे वाटण परतून झालेलं आहे. आता आपण ह्या बटाट्याच्या फोडी त्याच्यामध्ये घालूया. एक दोन मिनिट बटाटा पण या वाटणाबरोबर छान परतून घ्यायचा. आणि मग ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं की भाजी लवकर पण होते, मिळून पण येते. मिक्सरच्या भांड्यात गरम पाणी घालून भाजीमध्ये घातलेलं आहे. अजून थोडंसं पाणी लागेल, अंदाज घेऊन घालायचं. दोन ते तीन व्यक्तींसाठी ही भाजी पुरेशी होते. खडेमीठ घातलंय अगदी थोडंसं, साधारण अर्धा चमचा खडेमीठ मी घातलंय, तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला, कारण आपण याच्याबरोबर खायला पुऱ्या करणार आहे, पुऱ्यांमध्ये पण मीठ असणार आहे आपलं. छान भाजीचा मस्त वास येतोय. आता एक पाच मिनिटं हे असंच उकळू दे, म्हणजे मग बटाट्यामध्ये त्याची सगळी वाटणाची तिखट मीठ सगळ्याची चव उतरेल. झाकण ठेवून एक पाच मिनिटं भाजी अशीच ठेवायची. बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आणि आता आपण या बटाट्याच्या भाजीबरोबर खायला मस्तपैकी पुऱ्या करूया. राजगिऱ्याच्या पुऱ्या करणार आहे मी. राजगिऱ्याच्या पुऱ्या करण्यासाठी हे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिऱ्याचं पीठ बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालणार आहे एक थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो, तर मी एक दोन टेबलस्पून साबुदाण्याचं पीठ ह्याच्यामध्ये घालणार आहे. त्यानंतर थोडंसं मोहन घालूया, नेहमीच्या चमच्याने एक चमचा तुपाचं मोहन घातलेलं आहे, म्हणजे चव छान येते. तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर हे आपण छान आता मिक्स करून घेऊया. आता ह्याच्याबरोबर आपण खायला रस्सा भाजी केलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये मी जिरं किंवा तिखट मिरची काही घातलेलं नाही आहे.
तुम्ही जर या पुऱ्या नुसत्या खाणार असाल लोणच्याबरोबर, चटणीबरोबर, तर ह्याच्यामध्ये सुद्धा जिरं, मिरची वगैरे घातली तर खूप छान चव येते. मस्त पुऱ्या होतात अगदी. फक्त एकच काळजी घ्यायची, राजगिऱ्याचं जे पीठ आहे ते अगदी छान मऊ असायला पाहिजे. म्हणजे घरी जर राजगिऱ्याचं पीठ केलं तर ते व्यवस्थित चाळणीने चाळून घेतलं पाहिजे, कारण मिक्सरमध्ये राजगिऱ्याचं पीठ जरा जाडसर होतं. आता आपल्याला ह्याचा छान असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. जसा आपला नेहमीच्या पुऱ्या करताना आपण घट्ट कणिक भिजवतो तसंच घट्ट आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडासा तुपाचा हात लावून आपण हे बाजूला ठेवूया. एक साधारण पाच ते दहा मिनिटं हे असंच ठेवायचं आहे. तुम्ही जर याच्यामध्ये बटाटा घातला तर पुऱ्या छान खूप चविष्ट होतात, भाजीची वगैरे गरज पडत नाही. पण आपण रस्सा भाजी केलेली आहे त्याच्यामुळे फक्त राजगिऱ्याचं पीठ आणि थोडंसं साबुदाण्याचं पीठ वापरून पुऱ्या करणार आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. थोड्या तुपाच्या हाताने हे परत मळून घेऊया आपण. आता ह्याच्या आपल्याला जाडसर पुऱ्या लाटायच्या आहेत. पुऱ्या थोड्याशा जाडसर लाटल्या म्हणजे छान फुगतात. आता राजगिऱ्याचं पीठ आहे, थोड्याशा चिरण्या गेल्या तरी हरकत नाही. एवढ्या साहित्यामध्ये आठ पुऱ्या झालेल्या आहेत माझ्या. पुऱ्या फार लाटून ठेवायच्या नाही, एक दोन तीन लाटून झाल्या की लगेच तळून घ्यायच्या. मी एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि मी जसं आधी सांगितलं तसं नेहमीपेक्षा थोडीशी जाडसर पुरी ठेवायची आपल्याला, म्हणजे मग छान फुगतात. तुम्हाला हवं तर तुम्ही हे वाटीने वगैरे अगदी गोल असं कट करून घेऊ शकता. छान दिसावं त्याच्यामुळे मी पण कट करून घेतेय, म्हणजे मग आपल्या पुऱ्या सगळ्या एकसारख्या दिसतील अगदी. तेल आपलं तापलेलं आहे, आता आपण याच्यात पुऱ्या पण घालूया. कडेकडेने असं तेल उडवत पुरी तळून घ्यायची. वा वा, मस्त फुगली हे बघा. माझी कढई लहान आहे त्याच्यामुळे मी एकच पुरी घातलेली आहे. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आहे. छान खुसखुशीत पुऱ्या होतात. फार गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आतून ती छान तळली जाणार नाही.
मोहन मात्र जास्त घालायचं नाही, नाहीतर मग पुऱ्या फुटतात आणि मग तेलकट होतात. मी आता एवढ्या साहित्यामध्ये अगदी एक एकच चमचा तूप घातलं होतं. तर मंडळी, मस्त पोटभरीची हेल्दी अशी उपवासाची आपली थाळी तयार आहे. तर तुम्ही नक्की उपवासाला एकदा ही डिश करून बघा, मस्त पोट भरलेलं राहतं, अजिबात दिवसभर उपवासाची किंवा भुकेची आठवण होत नाही. छान आपण चटणी केलेली आहे, थोडंसं सॅलड ठेवलेलं आहे. हे भगरीचे सांडगे मी उन्हाळ्यामध्ये केलेले होते तर ते मी ठेवलेले आहेत. भगरीच्या पुऱ्या आहेत, भाजी आणि मखाण्याची मस्त खीर. तर मंडळी, ही जर डिश आवडली असेल, याच्यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.